माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी हे उत्तम वक्ते होते. मोदींनी वाजपेयींचा भाषणाचा आणि पंडित नेहरुंचा निवडणुकीत मते आणण्याचा गुण घेतला आहे. त्यामुळे आज मोदींच्या अश्वमेधाला रोखणारे कोणीही नाही, असं मत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक व पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी व्यक्त केलंय. देवगावकर फाउंडेशनतर्फे भाऊंबरोबर संवाद या ज्येष्ठ राजकीय विश्लेषक व पत्रकार भाऊ तोरसेकर यांच्यासोबत विशेष कार्यक्रमाचं आयोजन पी वाय सी हिंदू जिमखाना येथे करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर संदीप बुटाला, फाउंडेशनचे मंदार देवगावकर, अमृता देवगावकर, अमृत सोत्री आदी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रतिपक्ष प्रकाशनातर्फे भाऊ तोरसेकर यांनी लिहिलेल्या अश्वमेघ दोन हजार चोवीस या नव्या आणि चार पुनर्मुद्रित पुस्तकांचं प्रकाशन कार्यक्रमात झालं. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आमदार चंद्रकांत पाटील यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. भाऊ तोरसेकर म्हणाले, सन दोन हजार चोवीसमध्ये निवडणुका होणार हे माहीत असूनही जून दोन हजार तेवीसमध्ये इंडिया आघाडी करण्यात आली. मोदींना यश मिळणार हे सर्वांनाच माहीत आहे, मात्र तरी देखील फोडाफोडी का होत आहे असं अनेकजण विचारतात. त्यांनी इयत्ता पहिली दुसरीचे तरी शिक्षण घेतले आहे की नाही हा मला प्रश्न पडतो. याचे नेमके उत्तर म्हणजे मोदी आणि शहांना केवळ निवडणूक जिंकायची असे नाही, तर त्यांना त्यामध्ये टॉपर व्हायचे आहे, असंही भाऊ म्हणालेत. मंदार देवगावकर म्हणाले, विविध ठिकाणी अनेक कट्ट्यांवर राजकारणाची चर्चा होत असते, मात्र राजकारणातील घडामोडींची तर्कशुद्ध मांडणी करून सामान्य नागरिकांचे शंका निरसन व्हावे याकरता भाऊंबरोबर संवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
राहुल कंवलने त्याला असा प्रश्न विचारला की मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत, लेकिन क्या मोदी अटल बिहारी हो सकते हैं? एक सेकंदात अशोक सिंघल म्हणाले, बिलकुल नहीं, नहीं होंगे. तो म्हणाले, क्यों? तो वा, वाजपेयी की पॉप्युलरिटी आप जैसे लोगों में है. फरक सांगतोय मी. त्यांनी काय सांगितलं, मोदी की पॉप अटल जी की पॉप्युलरिटी आप जैसे लोगों में है, मोदी की पॉप्युलरिटी नेहरू जैसी है. हा फरक लक्षात घ्या. नेहरू मतं आणतात, वाजपेयी उच्चभ्रू वर्गाला आवडत होते, पण तळागाळातून मतं आणण्याची क्षमता वाजपेयीसारख्या कुशल बुद्धिमान माणसाकडे नव्हती. हा फरक त्यांनी सांगितला होता. पण हा माझ्या डोक्यात शिरायला पण दोन दिवस गेले. तो काय म्हणतोय माणूस, म्हणून ते समजून घ्यायचं असतं, आपल्याला आवडो ना आवडो पण ते समजून घ्यायचं असतं. आणि बघा, वाजपेयी तीन लोकसभा निवडणुकांमध्ये बहुमत आणू शकले नव्हते आणि मोदी तिसऱ्यांदा बहुमत आणणार आहे.
हे वाजपेयींचा भाषणाचा गुण घेतला पण नेहरुंचा मतं आणायचा गुण घेतला, हा मोदी असतो. तुम्हाला मला सगळ्या जगाला माहिती होतं की चोवीस दोन हजार चोवीस साली लोकसभेची निवडणूक होणार आहे. मग फक्त दहा महिने आधी जून दोन हजार तेवीस मध्ये इंडी आघाडी बनवायचं काय कारण होतं? तुम्ही पाच वर्ष आधी बनवू शकत होता. आणि आत्ता प्रश्न काय विचारला जातो, मला आत्ता बसलो होतो त्या आमच्या अमृतने कोणाचा तरी एक प्रश्न विचारला की एवढं जर मोदींना यश मिळणार आहे तर कशाला फोडाफोडी चालली? आता गल्लत कशी होते बघा, समजुतीत गल्लत कशी होते, पटकन तुम्हालाही पडेल अरे एवढं मिळणार आहे मोदींना, परत तिसऱ्यांदा मिळणार, सगळे सर्वे सांगतायत, सगळे अनालिस्ट सांगतायत, मग फोडाफोडी कशाला? किती लॉजिकल प्रश्न विचार वाटतो बघा, पण जरा डोळसपणे बघा. आणि हाच प्रश्न माझी बायको जी मेरिटमध्ये सातत्याने आलेली आहे तिने मला विचारला की हे असं कशाला म्हणून. मी तिला तोच प्रश्न उलटा विचारला, म्हटलं एक सांग की तू शाळेमध्ये कॉलेजमध्ये प्रत्येक वेळेला पहिली येत होतीस, मग तू शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यास का करत होतीस, का करत होतीस? तुला नापास व्हायची भीती नव्हती ना, पण तू पास होण्यावर समाधानी नव्हतीस, तू फर्स्ट क्लास मिळण्यावर समाधानी नव्हतीस, तू डिस्टिंक्शन मिळवण्यावर समाधानी नव्हतीस, तुला टॉपर व्हायचं होतं. तेव्हा आत्ता मोदी शहा काय करतायत, त्यांना टॉपर व्हायचं. मोदी नुसतं सरकार नाही आणणार आहे, मोदी या देशामध्ये स्थित्यंतर आणेल, सत्तांतर नाही आणणार. सत्तांतर होणारच आहे, स्थित्यंतर आणेल. ज्या माणसाने अकरा वर्षामध्ये जगाला विसरायला लावलं की गांधीनु गुजरात, now it's मोदीनु गुजरात, तो नेहरू गांधींचा भारत हे जगाला विसरायला लावेल. आत्ता काय चाललंय? हे भविष्य वर्तवलेलं नव्हतं, हे राजकारणाचं असेसमेंट होतं की मोदीची प्रकृती काय, मोदीचा स्वभाव काय, मोदी हा माणूस कसं राजकारण करू शकतो. म्हणजे पहारेकऱ्यांचे नातू पहारेकरी झाले, राजाचा नातू राजा झाला, पहारा चालू आहे, कोणाला कशाला माहित नाही. आपल्याकडे पणतू पंतप्रधान व्हायला निघाले.
एक काँग्रेसवाला उत्तर देईल, कशाला काय माहिती म्हणते. नेहरूंचा खापर पडतो, इंदिराजींचा पणतू सुरू होईल ना. आणि याला घटनेत बसवतात त्यांना बापट म्हणतात, याला लोकशाही म्हणतात त्यांना सरोदे म्हणतात.